काल एक अत्यंत महत्वाची माहिती आमच्याकडे आली आहे की अंतरवाली सराटी हे या गावावर ड्रोनने टळणी करण्याचं काम तिकडे आढळून आलेलं आहे टळणी केली जात आहे अध्यक्षमध्ये काल रात्री आता काय लक्ष या आंदोलनकर्ते जरांगे पाटील जे आहे यांच्या यामुळे जीवाला धोका आहे का अशी परिस्थिती तिकडे चर्चेली जात आहे अध्यक्षमध्ये आणि हे ड्रोन पूर्ण टेहळणी करण्याचं काम कारण काय कारण अंतरवली हे गाव आता मराठा आंदोलनानंतर एक केंद्रस्थानी आलेलं गाव आहे अध्यक्ष महोदय आणि इथूनच सहा तारखेपासून पुन्हा मरुन मनोज जरांगी पाटील यांनी शांती यात्रा सुरू होणार आहे ते आधी त्यांनी डिक्लेअर पण केलं आहे घोषित केलं आहे या टेहळणीचा प्रकार जर होत असेल तर अध्यक्ष महोदय आणि ती ड्रोनद्वारे टेहळणी होते आहे ते कोण करत आहे आणि यामध्ये कोणाचा हात आहे कशामुळे केलं जात आहे उद्या त्याच्यामुळे त्यांच्या जीवाला धोका निर्माण होईल का आंदोलन करणं हे प्रत्येकाचा अधिकार आहे तो संविधानाने दिलेला अधिकार आहे कुणालाही आपल्या हक्कासाठी आंदोलन करता येत अध्यक्ष महोदय परंतु अलीकडे ही जी पद्धत आता ज्या पद्धतीने या आंदोलनाची आंदोलनाकडे बघितलं जात आहे आणि ज्या पद्धतीने हे आंदोलन हाताळण्याचा प्रयत्न झाला आहे मध्यंतरीच्या काळामध्ये लाठीचार झाला अनेकांना जखमी केल्या गेल्या त्यांच्यावर केसेस टाकल्या गेल्या हा वेगळा विषय झाला अध्यक्ष म्हणून परंतु आज मला वाटतं की या मनोज जरांगे पाटलांचं जे गाव आहे अंतरवाली सराट हे गाव जे प्रसिद्ध आहे हे एक आंदोलनाचं मुख्य केंद्र आहे आणि जरांगेच्या आंदोलनाच्यामुळे जर ही टाळणी केली जात असेल असा प्रश्न उपस्थित होतो आहे तर असं मला वाटतं की यामुळे संपूर्ण गावकरी अध्यक्ष आता भयभीत झाले आहेत आणि या सगळ्या प्रकरणाकडे गांभीर्यानं घेण्याची गरज आहे आवश्यकता पडली तर जारांगे पाटलांना पूर्णतः संरक्षण द्या परंतु त्यांच्या संरक्षणाची हमी सरकारने घेतली पाहिजे हाय कोण करताय याचं नावही या ठिकाणी ना आलं पाहिजेत कुणी करताय काय करताय कशामुळे करताय उद्देश काय आहे ही सर्व माहिती आम्हाला निवेदनातून प्राप्त झाली पाहिजे किंवा मंत्र्यांनी या ठिकाणी दिली पाहिजेत अशी माझी मागणी अध्यक्ष महोदय सन्मान्य अध्यक्ष महोदय सन्मान्य विरोधी पक्षनेते वडट्टीवार साहेबांनी आंतरवाली सराटी या गावावरती ड्रोननं काही सर्वेक्षण केलं जाते अशा पद्धतीचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे या बाबतीतला सविस्तर अहवाल स्थानिक पोलीस प्रशासनाकडनं या ठिकाणी प्राप्त करून घेतला जाईल आणि अशा पद्धतीचं कोण करतंय याच्या पाठीमागं नेमकं कोणाचा काय उद्देश आहे हा स्थानिक जिल्हा पोलीस प्रशासनाकडनं अहवाल प्राप्त करून त्याची सविस्तर माहिती सभागृहाला दिली जाईल नंबर एक आणि सन्माननीय श्री मनोज जारांगे पाटील जे मराठा आंदोलना आरक्षणाच्यासाठी आंदोलन करतायत त्यांना चोवीस तास हत्यारी संरक्षण पोलिसांचं या अगोदरच दिलेलं आहे तथापि सन्मान्य विरोधी पक्षनेत्यांनी जी भावना या ठिकाणी व्यक्त केली त्याप्रमाणे अधीक्षक पोलीस अधीक्षक जालना यांच्याशी चर्चा करून जर त्या ठिकाणी अधिकचं संरक्षण देण्याची आवश्यकता असेल तर पोलिसांचा अहवाल जो काही या ठिकाणी प्राप्त होईल त्यानुसार उचित कार्यवाही केली जाईल